राहुल पाटलाचं नाव घेतलंय, बंडू जाधवचं नाव घेतलं, काय करणार तुम्ही त्याच्यावर?
एक मिनिट ऐका, दोन मिनिट ऐकता का? दोन मिनिट ऐकता का?
हा हा
ऐका, आता विषय काय आहे, हा दुसरा मुद्दा आहे.
हा हा एक मिनिट, ए, ए, हा
दुसरा मुद्दा असा आहे याच्यात की याच्या पाठीमागं कोण होतं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हा
याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की जे करणारे त्याच्या पाठीमागं कोण होतं. आता हा शोध घेणं फार महत्वाचा विषय आहे. कारण की याच्यामध्ये कोणी काय, एक मिनिट ऐकून घ्या.
सर हा बरं, हा एक मिनिट, एक मिनिट ऐका
याच्यामध्ये कुणी काय केलं, कुणी त्याला फूस लावली का, त्याच्यावर काही दुसरं काही नियोजन होतं का, काहीतरी त्याच्यामध्ये षडयंत्र होतं, हे सगळं आपल्याला तपासावं लागणार आहे.
सर, आपलं ऐकून घ्या, आपण त्यांना बोलू.
लक्षात घ्या, हे कदाचित जर षडयंत्र असेल तर लक्षात घ्या, हे फार विचार करून केलेलं असणार आहे. उद्या भविष्यात तुम्ही असा काहीतरी राडा करावा, तुमच्या लेकरावर गुन्हे दाखल व्हावे, उद्या तुमच्या लेकरांना सरकारी नोकरी भेटू नये म्हणून हा प्रकार झाला असू शकतो, सांगता येत नाही ना. त्यामुळे काय आहे, सध्या तुमचे डोके शांत ठेवा. लक्षात घ्या, तुम्ही डोके गरम करून कोणाचे डोके फोडणार आहेत? आपल्याच कोणतरी माणसाचे डोके फोडणार आहेत. कुठं बाहेर जाऊन पाकिस्तानाचे डोके डोके फोडणार नाही आपण, आपण आपल्याच माणसाचे डोके फोडू ना. म्हणून यासाठी मामा दोन मिनिट थांबा, लक्षात घ्या मी काय सांगतोय हे बघा, आपण डोके गरम करून फायदा काय होणार आहे, असा विशेष फायदा होणार नाही.
दोन मिनिट सरला बोलू द्या, मग बोलू द्या सर ना ऐकू.
हा तुमचा रोष आहे तो आमच्या पण समजला ना, आमच्या पण आला तो रोष, बाबा असा असा विषय आहे, याच्याबद्दल बाबा तुमच्या भावना तीव्र आहेत ह्या लक्षात आला. आणि जो आरोपी असेल त्याला आपल्याला शेवटी नियमाने शिक्षा करावी लागणार आहे. शेवटी संविधान लिहून दिलेले बाबासाहेबांनी आपल्याला, आणि त्या संविधानाने शिक्षा द्यावी लागणार आहे. संविधानाच्या बाहेर शिक्षा देता येणार नाही आपल्याला. कोणत्या माणसाला आपण शिक्षा अशी देऊ शकत नाही, त्याला त्याची बाजू मांडायची संधी द्यावी लागती. तसं नाही करता येत, त्याची बाजू मांडायची संधी द्यावी लागती मावशी. एक मिनिट थांबा, बाजू मांडायची संधी द्यावी लागती, त्याला त्याचा वकील लावता येईल एक वेळ, त्याचं काय असेल ते होईल, पण सगळं झाल्यानंतर त्या बाबतीतची त्याची योग्य ती शिक्षा त्याला भेटल.
ते बरं सर, पुढे जा. एक मिनिट बोलू द्या सरला, बोलू द्या, आपण याच्यावर बोलू द्या, मुद्दा बोलू द्या.
फक्त माझी आपल्या सर्वांना.